छत्रपती संभाजीनगर कन्नड तालुक्यातील करंजखेड या ठिकाणी आमदार उदयसिंग राजपूत यांच्या विकास निधीतनं पन्नास लाख रुपये निधी मंजूर करण्यात आला. त्याचं उद्घाटन समारोह नुकताच पार पडला. आमदारांनी विधान परिषद मराठा आरक्षणाविषयी कोणताही प्रश्न उपस्थित केलेला नसल्यामुळे मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेलेल्या होत्या. यामुळे मराठा समाजानं त्यांच्या सभेवर बहिष्कार टाकत त्यांना परत केलं. गावाच्या विकासामध्ये नेहमी हातभार लागावा आणि गावातील विकास निधी गावात परत व्हावा याकरिता निधी तर मंजूर करून घेतला, उद्घाटनही पार पडलं, परंतु आमदाराची सभा होऊच दिली नाही. आमदार साहेबांना तसंच वापस फिरावं लागलं.
आज मराठा समा समाजाने आमदार उदयसिंग यांना बहिष्कार घातला, सभा होऊ दिली नाही. परंतु आज अ, उद्घाटन करून घेतलं त्यांच्या हस्ते आणि उद्घाटन झाल्यानंतर सकल मराठा समाज करंजखेडच्या वतीने सभेवर बहिष्कार घातला. जय जिजाऊ, जय शिवराय.
मुळात आमदारांवरतीच रोष आपला होता का?
हो, आमदारांवरतीच होता.
म्हणजे आ- आमदारांची जी सभा होणारी होती त्या सभेला आपला विरोध होता.
हो, आमदाराची आज जी सभा होणार होती गावामध्ये करंजखेडमध्ये, त्या सभेला आमचा विरोध होता. त्याचं कारण असं आहे की आमदारांनी आतापर्यंतही विधान परिषदेमध्ये एकही विधानसभेमध्ये एकही मुद्दा मराठा समाजाविषयी मांडलेला नाही. त्याबद्दल सकल करंजखेड अ, मराठा समाज हा आमदारावर रुसलेला होता आणि सर्वांनी करंजखेडच्या वतीने त्यांचा निषेध केला व सभा ही आजची बरखास्त केली.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा, अरे हक्काचं आरक्षण आमच्या हक्काचं.
N T V news Marathi, Kannada, जिल्हा संभाजीनगर.